नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजच्या पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता घेऊयात शहरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
उन्हाचा पारा वाढल्याने चिखली तळवडे परिसरातील हॉटेल्स, लघु उद्योग, विविध कार्यक्रमात सध्या थंड पाण्याच्या जारला मागणी वाढली आहे. या जारमधील पाणी थंड, प्रत्येक जण त्याला पसंती देतो. परंतु हे थंड असलेले पाणी खरंच शुद्ध आहे का, असाही प्रश्न निर्माण होतोय. रस्त्याच्या कडेला पार्क केलेली वाहने तसेच क्षमतेपेक्षा जास्त वाहने रस्त्यावर अचानक आल्याने गर्दीच्या वेळेत वाहनांच्या अर्धा किलोमीटर रांगा लागून वाहतूक कोंडी होते. त्यामुळे अनेक नागरिक व वाहन चालकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. काळेवाडी येथे बीआरटी मार्गावरील ही नित्याचीच परिस्थिती आहे. बेकायदेशीरपणे दारू विक्री करणाऱ्या एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई गुरुवारी 3 एप्रिलला सायंकाळी वराळे येथे करण्यात आली. पोलिसांनी कारवाई करत 4795 रुपये किमतीच्या 89 दारूच्या बाटल्या जप्त केल्या आहेत. परमेश्वर बुधा जाधव असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. तर या प्रकरणी पोलीस अंमलदार रमेश घुले यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रिलॅक्सो कंपनीचे नाव आणि चिन्ह वापरून कंपनीच्या चप्पल आणि बूट असल्याचे भासवून विक्री करणाऱ्या पिंपरीमधील एका व्यावसायिकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई गुरुवारी 3 एप्रिलला दुपारी मोरवाडी पिंपरी येथे करण्यात आली. शमशाद इसरार खान असे गुन्हा दाखल झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. तर या प्रकरणी सरफराज अब्दुल रऊफ तांबोळी यांनी फिर्याद दिली आहे. पुणे मुंबई महामार्गावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पिंपरीच्या बँक ऑफ india शाखेच्या समोर पीएमपीचा बीआरटी बस थांबा आहे. परंतु काही दिवसापासून या ठिकाणी मेट्रोकडून काम सुरू आहे. त्यामुळे तात्पुरता येथील बीआरटी मार्ग पीएमपी बस वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. त्यासंबंधित सूचना देणारा फलकही येथे लावण्यात आला आहे. परंतु यामुळे प्रवाशांना भर उन्हात बसची वाट बघत उभे राहून चटके सोसावे लागत आहेत. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याची पुन्हा पोलीस कोठडी हवी असल्यामुळे गुन्हे शाखेने आरोपीच्या पोलीस कोठडीसाठी केलेला अर्ज कोर्टाने बुधवारी फेटाळला. गाडेच्या अटकेची परवानगी न मिळाल्याने 3D effect वापरून पोलीस तपास करण्यास काही अंशी अडथळा निर्माण झालाय. गाडेला 28 फेब्रुवारीला अटक केल्यानंतर त्याला 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती. मात्र पोलिसांनी अर्जात पुन्हा पोलीस कोठडी मिळण्याबाबत ठोस कारण दिले नसल्याने न्यायालयाने अर्ज फेटाळला. श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट, हनुमान भजनी मंडळ व आकुर्डी ग्रामस्थांच्या वतीने रामनवमी ते हनुमान जयंती दिनांक 6 एप्रिल पासून ते दिनांक 12 एप्रिल पर्यंत कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. आकुर्डी गावठाणातील हनुमान मंदिराच्या प्रांगणात कीर्तन महोत्सवामधील सप्ताहामध्ये रोज संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहे.